नमस्कार, आज आपण तव्यावरची खमंग कुरकुरीत आळूची पानं बनवतोय. तर aluchi vadi बनवायला खूप वेळ लागतो, पण अशी पानं आपल्याला झटपट तयार करता येतात आणि वरण भातासोबत किंवा नुसती खायला सुद्धा खूप छान लागतात. तर लगेच आजच्या व्हिडिओला करूया सुरुवात. इथे मी 6 ते 7 अशी मोठ्या आकाराची अळूची पानं घेतली आहेत. याला मी धुवून घेतलंय आणि याचा दांडा काढून घेतला आहे. आता एक एक पान घेऊन आपल्याला कट करून घ्यायचंय. तर याचा आपण रोल करणार नाही, वेगळ्या पद्धतीने ही पानं कट करून घेणार आहोत. तर हा छोटासा दांडा आहे तो पण मी काढून घेते. मधून असं आधी कट करायचं आणि नंतर याचे मी 3 भाग केले आहेत. तर तुम्ही चौकोनी, त्रिकोणी कशाही आकारात याला कट करून घेऊ शकता. अळूच्या पानाच्या बऱ्याच जाती असतात. काही अळूची पानं खाल्ल्यामुळे घशाला खवखव होते, त्रास होतो. तर तुम्ही घेताना भाजीवाल्याकडून खात्री करून घ्या. ही माझ्या शेतातीलच आहेत, त्यामुळे मला माहिती आहे. मी नेहमीच यापासून भाजी आणि अशी पानं बनवते. तर आता इथे मी सध्यापुरती 2-3 पानं कट करून घेतली आहेत. आता पीठ भिजून घेऊया. तर त्यासाठी मी 1 वाटी बेसन घेतलंय. 3 चमचे यामध्ये तांदळाचं पीठ घालूया. तांदळाचं पीठ घातलं की ही पानं खायला एकदम कुरकुरीत मस्त लागतात. तांदळाचं पीठ नसेलच तर थोडासा तुम्ही बारीक रवा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचंय आणि 1 चमचा लाल तिखट घालूया आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. पाव चमच्याला थोडासा कमी मी हिंग घातला आहे. तर मी इथे तिखट घातलंय, पण तुम्ही हिरवी मिरची थोडीशी वाटून सुद्धा घेऊ शकता. तिखट घातलं म्हणजे आपल्याला वाटायची वगैरे सुद्धा गरज पडत नाही, अगदी झटपट ही पानं बनवता येतात. 1 चमचाभर धणे जिऱ्याची पूड घातली आहे, अर्धा चमचा ओवा आणि पाव चमचाच मी गरम मसाला सुद्धा घातलाय, म्हणजे खायला एकदम ही पानं खमंग लागतात. आता सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. तर पीठ आपल्याला फार पातळ भिजवायचं नाही, त्यामुळे थोडं थोडं करूनच पाणी घाला. तर अशा पद्धतीने मी इथे पीठ भिजवून घेतलंय, फार पातळ याला ठेवलं नाही, असंच ठेवायचंय. यामध्ये आता लिंबाचा रस घालूया किंवा तुम्ही चिंचेचा कोळ घातला तरी चालेल, दोन्हीपैकी काहीही एक घातलं तरी चालतं. थोडंसं यामध्ये आंबट असलं म्हणजे घशाला या पानांमुळे त्रास होत नाही. तर आता हे असं पीठ तयार झालेलं आहे. तवा पण चांगला गरम झाला की त्यावर तेल घालायचंय. तर इथे मी नॉनस्टिकचा तवा घेतलाय, तुम्ही लोखंडी तवा घेतला तरी चालेल. आता ही पानं अशा पद्धतीने यामध्ये बुडून घ्यायची आहेत. सगळ्या बाजूने याला पीठ लागलं पाहिजे. आणि ही आता तव्यावर घालूया. गॅसची फ्लेम आता एकदम कमी ठेवायची आहे आणि ही पानं पटापट या बेसनामध्ये बुडून मग तव्यावर ठेवायची आहेत.
आणि लो टू मीडियम फ्लेमवर आता ही भाजून घेऊया. अधूनमधून याला उलटसुलट करून घ्यायचं. तर तुम्हाला दिसत असेल एकदम मस्त कुरकुरीत झालेली आहेत आणि रंग पण याला खूप छान आलाय, मस्त अशी खरपूस भाजल्या गेली आहेत. तर सगळी पानं आता अशाच पद्धतीने आपल्याला तेलावर भाजून घ्यायची आहेत. तर यावेळेस मी 3 ठेवली आहेत. उलटसुलट करून घ्यायचं म्हणजे छान भाजली जातात आणि खायला पण कुरकुरीत लागतात. तर यासाठी तेल पण खूप कमी लागतं. तुम्ही हवं तर तळूनसुद्धा घेऊ शकता भजीप्रमाणे, पण अशी केली की अजिबात तेलकट होत नाहीत. तर मी बऱ्याच वेळेस वरण भातासोबत, खिचडीसोबत अशी अळूची पानं बनवते. फार याला बनवायला वेळसुद्धा लागत नाही. दह्यासोबत किंवा चिंचेच्या चटणीसोबत खायला एकदम मस्त लागतात. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.